नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो श्री मल्टीपर्पज हॉल एका चिमुकल्याच्या वाढदिवसाला. वाढदिवस आहे शर्विल. असं खाऊन गचव्याचा कार्यक्रम, आशीर्वाद देऊन हाड नुसता फोडायचीच की. ग्रीन चिकन आहे म्हटल्यावर सुट्टी द्यायची नाही. मला सांगितलं पांढरा रसा आणि तांबडा रसा आणि ग्रीन चिकन आहे. सुरू हरकून टुमच झाला की ते पण झालो सोडा, त्यात काय विषय. 11 वाजता सुरू होणार तर गेलो मी 12 वाजता. मला माहिती होती शर्विलला नटवायला म्हटल्यावर नवऱ्याच्या वरती काम असते हो. बारक्या पोरांना नटवायचं म्हटलं दिवस म्हटल्यावर बारक्या पोरांचा दणका जास्त असते हो. सिस्टीम चालू आहे बघा. आणि संतू म्हणते गाणी आम्ही लावणार लावा की काय अडचण आहे. घरातले लोक सुद्धा बारक्या पोरांना नेत्यातच की. पण गॉगल लावून हो. बर्थडे बॉयचा भाव आहे बघा, कसा गॉगल लावून बसलाय बघा. पोरं शायनिंग माराय कसं गॉगल लावून जाते तसं काम आहे बघायचं. तो तर गडी हरकून टूम झाला बघा. जरा वाढदिवसाकडे येऊया. वाढदिवस आहे शुभांगी आणि गजाभाऊ यांच्या शर्विलचा. आवडतं एक नंबरच पाठीमागे गेली आहे बघा. म्हणजे कोल्हापूरच्या भाषेत खटक्या बोट जाग्यावर पलटी. आम्ही कोल्हापुरी. श्री मल्टीपर्पज हॉल तर गजाभाऊच्या मित्रांनी आणि पाहुण्यांनी सगळा गच्चगच भरलेला की गजाभाऊन सांगितलं वाढदिवसाला यायला लागते. आम्ही म्हणालो येऊया की काय अडचण आहे. शर्विलची तिची तयारी चालू आहे बघा. गजाभाऊ म्हणाला कारमधनं एंट्री आहे, तर मी गेलो कार्यालयाच्या बाहेर. तर बारक्या पोराची कार आतच दिसली हो. त्यातनं एंट्री होती. हात त्याच्या मारे होणार मी. कंप्लेस्टवाली कुरुकलीची होती तर बाळाची कशी एंट्री करायची ती ट्रायल चालू होती. सगळी लोकही पुढे जमल्यात बघा सगळी.
Don't wanna sleep in, 'cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and
वाढदिवस चालू असताना बारक्या पोरांच्याकडे लक्ष दिसते बघा. बॉम्ब ब्लास्टला हात लावायला ते बघा. तेच बघितलं पण चिमिकला बाहेर काढलं बघा. कार्यक्रमात लहान मुलांच्याकडे लक्ष जायचंच नाही राव. तो पण बरं झालं तर अडचण झाला असती राव. आजची एंट्री कारमध्ये होती आणि बॉम्ब ब्लास्ट आणि बबल्स होतात बघा. किती भारी वाटायला माहिती काय.
That I show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show.
Bomb blast झाल्यावर भ्याला की राव. इकडे मम्मी पप्पांचा आनंद द्विगुण झाला. वाढदिवस एवढा जोरात आहे तरी हाय व्होल्टेज रडाल तर मम्मीच्या कुशीत गेल्यावर मग गडी शांत बसला की. मम्मीची कुशी अशी जास्त, मम्मीच्या कुशीत गेल्यावर गडी शांत झाला राव.
The things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So give me all the scars, I'm a human being. Cover them with tattoos so you can't see. Knew it from the start, you had problems with me and the things I could be. I just wish I had seen. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you Could never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want.
लोकांनी भूक पण लागलेली दांडगी. पांढरा रस्सा पितो झालं इकडे मग वाढदिवस करूया की गजाभाऊ आणि काकीने हाक मारूनच केक कापला की राव. त्याचा वाढदिवस किती आनंद चेहऱ्यावर बघा की सगळ्यांच्या. तर आयुष्याची मजा असते राव. आपल्याला आनंद पाहिजे असला तर सुख घेतलंच पाहिजे हो. या तरी कार्यक्रमामार्फत ही सुख घ्यायला. बारकी पोरं सुद्धा जमली ती वाढदिवसाला. मग वरच्या कडेला केक कापला तर तिकडे जेवण सुरू झालं की राव. मला गर्दी असल्यामुळे मी आपलं व्हिडिओ करतच बसलो की जरासं प्यायची पण आपल्याला गडबड लागलेली ती जरा थांबूया की राव म्हणालो आणि मस्तपैकी जेवा जाऊया नंतर. सगळ्यांचा व्हिडिओ टिपतच बसलो की राव. फॅमिलीला जर विचार केला लय मोठी फॅमिली आहे राव यांची. भाऊचा आजा म्हणजे सोनबा पाटील, जुन्या काळातली गिरण त्यांची होती. प्रसिद्ध हो सोनबा पाटलाची गिरण. आता बारक्या पोराशी कुणाला पण विचारले तर सोनबा पाटलाची गिरणी जायचं म्हटल्यावर लगेच ओळखायची. अजून सुद्धा ही गिरण सुस्थितीत चालू आहे. भाऊनी अगदी व्यवस्थित चालली राव. भाऊ सुद्धा मतीला आहेतच की राव. आता की तुम्हाला व्हिडिओ दिसतात सगळे फॅमिलीचेच आहेत व्हिडिओ बघा.
You already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So give me all the scars, I'm a human being. Cover them with tattoos so you can't see. Knew it from the start, you had problems with me and the things I could be, I just wish I had seen. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you can never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die.
ही आमची शुभ्राबाई आहे बघा, म्हणजे बाबाची पण लाडकी आणि आमची पण लाडकी.
What you think is right and see life do what you want.
बापाचं आणि लेकीचं नातं असते कसं बघा. त्या पोरासनं जर विचारलं तुला बाबा आवडते का मम्मी आवडते म्हटल्यावरती डायरेक्ट हात वर करून सांगतात बाबा. काम शुभ्राचं आमच्या आहे बघा. माझी लाडकी पोरगी, लाडकी पोरगीचा आवडता बाबा. बाबाला म्हणते वाढदिवस माझा पहिला कसा केलता हो? बाबा म्हणाला केलता की बाई तुझा वाढदिवस मस्त. कशी हसाल्या बघा की. आमची धाडशाने हुशार लय हो.
Don't wanna sleep in, 'cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tie up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into
सगळी गजाभाऊचे मित्र आहे बघा, जयक्रांती क्रीडा मंडळामधले. भाऊचं पण नातं सगळ्या मित्रांच्यावर जास्त, लहानापासून ते मोठ्यापर्यंत हिचे मित्र आहेत हो. सुट्टी नॉट व्हिडिओमध्ये लोक आहेत बघा, ऋतुराज आणि सुरेश होता हो. त्यांना शर्वीला शुभेच्छा दिल्या आणि मग काकत घेतली. शर्वीला मी खेळतोच बसलो की राव, पण लय मजा वाटायला राव. आपण आलो जेवणाकडे बघा. हाडं फोडायचा कार्यक्रम चालू आहे बघा. एक बोकड, एक 50 कोंबड्याचा चुराडा करून जेवण तयार केलं बघा. तांबडा रस्सा आणि मग फसी आमचं सुनील आहेत बघा. तांबडा रस्सा फिरवायच गडी लागला की.
And see life do what you want. So give me all the scars, I'm a human being. Cover them with tattoos so you can't see. Knew it from the start, you had problems with me and the things I could be, I just wish I had seen. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this.
मोठ्या लोकांना दणका द्यायला बारक्याने पण सुट्टी दिली नाही राव. हात आकडूनच कार्यक्रम चालू आहे. सागर सरांची सुपुत्र आहे. तरी बापाची आणि पोरग्याची व्याख्या वेगळीच असते. प्रेम असते बापाचं पोरग्यावर. आणि पोरग सुद्धा बापाशिवाय कुठे राहते? बाप कुठं जायचा इलाज नाही, पोरग पाठी लागलेला आहे. कार्यक्रमात सेपरेट खुर्ची घ्यायची लागते, दी दणका म्हणा लागते राव.
For the things you know you love, do what you think is right, and see life do what you want. So fight and fight.
आमचा जेवणाचा नंबर आला नव्हता म्हणून आम्ही साईडलाच होतो. आता गर्दी कमी व्हायला ती, आता आम्हाला जागा मिळणार होती हाडं फोडण्यासाठी. रोजला आणि ऋतुराजला आणि बबल्याला म्हणालो आता जेवणाचा नंबर आपला, हाडं फोडताना लाजणे नाही. ऋतुराज अगोदरच म्हणाला हो लाजतोय आम्ही कशाला राव, मी सुट्टी देणार नाही. ऋतुराज म्हणाला आम्ही हाडांचा कुस्कुरा करणार आहे.
Don't wanna sleep in, 'cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you.
आता कुठं आम्ही जेव्हा बसलोय बघा. आणि वाटी चिकन ग्रीन झाली, मोर रस्सा, पांढरा तांबडा रस्सा. कोल्हापूरच्या भाषेत खतरनाक काम. शे पलटी की राव, पलटी केल्यावर रस्सा मिळणार होता म्हणून तुम्हाला म्हणालो. मग गजाभाऊ आणि शुभांगी याच्या शर्विलचा वाढदिवस कसा वाटला नक्की. जर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. मोनिटाईज व्हायला थोडाच वेळ आहे. पाठीमागचे व्हिडिओ आणि सगळे व्हिडिओ प्लीज बघा. थोडाच मोनिटाईज चॅनल होईल आपला. चॅनल मोनिटाईज झाल्यावर सुट्टीवर व्हिडिओ एक नंबरच राव. बाय.